Bangladesh आत जमात ए इस्लाम या संघटनेने सुरू केलेल्या आंदोलनाचा मूळ उद्देश इस्लामिक राज्य आणणे हा एककलमी कार्यक्रम आहे. इकडे महाराष्ट्रातही आरक्षणाचा वाद पेटल्याचं पाहायला मिळतंय. बांगलादेशातील आंदोलनकर्त्यांनी अनेक वेळा अटी बदलून तर कधी अटी वाढवून आंदोलन चालूच राहील यासाठी पुरेपूर प्रयत्न केलेले दिसतात. महाराष्ट्रातही केस कोर्टात सुरू असूनही राज्य सरकारला मराठ्यांच्या आरक्षणाच्या प्रश्नांचे जबाबदार धरण्यात आले आहे. तसेच दहा टक्के आरक्षण मिळूनही कधी सगळे सोयरे हे कुणबी प्रमाणपत्र, कधी ओबीसीमधून आरक्षण, कधी मुस्लिमांना आरक्षण अशा या दगडावरून त्या दगडावर उड्या मारण्याचे कार्यक्रम चाललेले सध्या दिसतील. बांगलादेशातील विध्वंस आणि भारताची आंदोलनजीवींना तोंड देण्याची नीती नेमकी कशी आहे हे आपण आजच्या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी ओमकार मुळे, कॅमेरावर आहेत साक्षात सावंत. SheikhHasina यांच्या राजीनाम्याची सतत मागणी आंदोलक करीत होते. महाराष्ट्रातही उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस आणि देशात पंतप्रधान NarendraModi यांच्या राजीनाम्याची मागणी भारतातील आंदोलनजीवी करीत असतात, हे आपण जाणूनच आहोत. बांगलादेशातील आंदोलनाला परकीय शक्तींची मोठी मदत होती अशी शक्यता वर्तवली जाते. तर भारतातही Bharat विरोधी शक्तीच महाराष्ट्रातील आणि भारतभरातील आंदोलनांच्या मागे असल्याचं समोर येऊ लागलंय. बांगलादेशातील लष्कर हे सरकारला समांतर अशी रचना आहे. भारतात विविध प्रकारे लष्कराला कधी बदनाम करून, कधी सरकार लष्कर विरोधी आहे असा दाखवण्याचा प्रयत्न करून, तर कधी अग्निवीर सारख्या नव्या व्यवस्थांना नावं ठेवून लष्कराला जिकरीला आणायचे व त्यांना सरकारच्या विरोधात उभं राहायला भाग पाडायचे असे प्रयत्न विरोधकांनी चालवलेला आपण पाहतोच आहोत. SheikhHasina यांना नुकत्याच झालेल्या निवडणुकात पंच्याहत्तर टक्के लोकांनी मतदान करून निवडून दिलं. त्या तिसऱ्या वेळेस पंतप्रधानपदी विराजमान झाल्या होत्या. भारतातही पंतप्रधान NarendraModi हे तिसऱ्या वेळेस पंतप्रधानपदी विराजमान झाले. स्वतःला बेरोजगार घोषित केलेले तरुण हे मोठ्या संख्येने बांगलादेशच्या हिंसाचारात सहभागी झालेले दिसत आहेत. राज्यात आरक्षणासंदर्भातील आंदोलनातही अशाच प्रकारची मंडळी सहभागी झाल्याचे दिसतंय. पंतप्रधान मोदींच्या बाबतीत बोलायचं तर गेल्या दहा वर्षात त्यांनी जागतिक दबाव उत्तम प्रकारे हाताळलाय. ईशान्य भारतातील फुटीरतावाद मोडून काढण्यासाठी मोदी सरकारने काय केलं याचा आढावा घेतला असता किती दूरदृष्टीचा विचार करून केंद्राचा कारभार चालू आहे हे समजतं. अजून थोडा वेगळा विचार करू पाहता कित्येक मोदी समर्थक विविध आंदोलने मोदी शहा चिरडून का टाकत नाहीत, बंगालमध्ये जे झालं त्यानंतर तिथे राष्ट्रपती राजवट का लावत नाहीत असे प्रश्न विचारत राहतात. त्याबाबतची केंद्राची भूमिकाही समजून घेणे महत्त्वाचे आहे. जेव्हा बांगलादेशमधले आंदोलन विद्यार्थ्यांनी सुरू केलेले आरक्षणविरोधी आंदोलन होतं आणि शेख हसीनाने त्यांच्या विरोधात संपूर्ण शक्ती वापरली, त्यांना शेकडो लोक मारले गेले, तेव्हा अनेकांनी तीच तिचे कौतुक केलं होतं. बहुमतात असूनही हसीना यांना महिनाभरही विरोध सहन करता आला नाही. इतकेच नव्हे तर त्यांना राजीनामा देऊन अक्षरशः पळून यावं लागलं.
भारतात गेल्या दहा वर्षात पन्नासहून अधिक लहान मोठी आंदोलने होऊनही मोदीजी हे पंतप्रधान आहेत. ते समर्थपणे राज्यकारभार करत आहेत. अनेक देशहिताचे निर्णय प्रचंड विरोध सोसूनही ते घेत आहेत. Hindu समाजाने हे समजून घेतले पाहिजे की अशा सर्व आंदोलनांना अदृश्य शक्तींचा पूर्ण पाठिंबा असतो. मोदींना हे चांगलंच ठाऊक आहे. मोदी शहा यांचा अभ्यास किती सखोल आहे आणि देश चालवण्यासाठी त्यांना किती तारेवरची कसरत करावी लागते याचेच प्रत्यंतर बांगलादेशातील हा घटनाक्रम पाहताना पुन्हा पुन्हा येतो. याबद्दल तुम्हाला काय वाटलं हे आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास आमच्या Facebook पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद.